NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
गेल्या 28 वर्षांपासून न्यायालयात खेटे घालूनही न्याय मिळत नसल्याच्या नैराश्यातून एका ज्येष्ठ नागरिकाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नामदेव जाधव असे आत्महत्या केलेल्या ज्येष्ठ नागरिकाचे नाव आहे. नामदेव जाधव यांनी बुधवारी सकाळी शिवाजीनगर न्यायालयाच्या इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. या धक्कादायक घटनेमुळे न्यायालय परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नामदेव जाधव यांनी आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट लिहिली असून पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास केला जात आहे. या आत्महत्येनंतर सर्व स्तरावर चर्चा सुरू आहेत. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. बुधवारी दिनांक 15 रोजी सकाळी नामदेव जाधव हे शिवाजीनगर येथील न्यायालयात आले. न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या चौथ्या मजल्यावर जाऊन त्यांनी उडी मारली. या घटनेत ते गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक महेश बोळकोटगी यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने जाधव यांना ससून रुग्णालयात उपचारासाठी हलवले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे न्यायालय परिसरात मोठी गर्दी झाली होती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.